आकाशवाणी मुंबई सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बारम्य देता है ठळक बातम्या सोमवारपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर उद्या सर्वपक्षीय बैठक केवळ सव्वा तीन लाख शेतकऱ्यांनी घेतला रब्बी हंगामासाठी पीक विमा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या मन की बातमधून देशवासियांशी संवाद साधणार आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला एकदिवसीय या क्रिकेट मालिकेला उद्यापासून प्रारंभ संसदेचं हिवाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे त्या पार्श्वभूमीवर सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे लोकसभा आणि राज्यसभेतल्या सर्व पक्षांच्या नेत्यांशी संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू चर्चा करणार आहेत अधिवेशनाचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सरकार सर्व पक्षांच्या सदस्यांना विनंती करेल असं रिजिजू यांनी म्हटलं हे अधिवेशन एकोणीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी समाजातल्या प्रत्येक घटकानं एकसमान योगदान देण्याची गरज संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त आहे उत्तराखंडमधल्या मसुरी इथल्या लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीच्या शंभराव्या फाऊंडेशन कोर्सच्या समारोप समारंभाला आज त्यांनी संबोधित केलं भारताची आजची विकासाची गती कायम राखण्यासाठी देशातला युवा वर्गही तितकाच उत्साही असणं महत्वाचं आहे असं म्हणाले दोन हजार देश जेव्हा विकसित झालेला असेल त्यावेळी देशातल्या अनेक महिला कॅबिनेट सचिव पदापर्यंत पोहोचलेल्या असतील देशाच्या विकासात योगदान देण्यासाठी भारताची महिला शक्ती सज्ज आहे असंही म्हणाले काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली या भेटीत बिहारमधील राजकीय परिस्थिती आणि तिथे नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतील पक्षाच्या कामगिरीबाबत चर्चा झाल्याचं वृत्त आहे या भेटीच्या वेळी बिहारचे पक्ष पक्षप्रभारी कृष्णा अल्लावारू आणि बिहारमधील पक्षाचे अनेक नेतेही उपस्थित असल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे कर्नाटकात नेतृत्व बदलाच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री के शिवकुमार यांची आज बंगळुरू इथं मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी बैठक झाली आगामी विधानसभा निवडणुका एकत्रित लढणार असल्याचं दोघांनीही बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं येत्या आठ तारखेपासून होणाऱ्या हिवाळी अधिवेशनादरम्यान विरोधकांना सामोरे जाण्याच्या रणनीतीवर तसंच आगामी निवडणुकांवर या बैठकीत चर्चा झाली आमच्यात कोणतेही वाद नाहीत काँग्रेस हायकमांडच्या सूचनांनुसार एकत्रित काम करत राहू अशी माहिती मुख्यमंत्री सिद्धरमैया यांनी दिली सत्ता स्थापन अडीच वर्ष झाल्यानं नेतृत्व बदलाच्या चर्चा होत होत्या रब्बी हंगामातील पीक विम्यासाठी आतापर्यंत केवळ तीन लाख सव्वीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी दोन लाख सहा हजार नऊशे पंच्याण्णव हक्टर क्षेत्राचा विमा उतरवला आहे गेल्या वर्षी सुमारे पंचावन्न लाख शेतकऱ्यांनी हा विमा उतरवला होता राज्यातील विमा उतरवलेल्या क्षेत्राची एकंदर विमा रक्कम आठशेवीस कोटी रुपये इतकी आहे कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार परभणी जिल्ह्यात सर्वाधिक पन्नास हजार चारशे बासष्ट शेतकऱ्यांनी तहतीस हजार बारा क्षेत्राचा विमा उतरवला त्या त्यापाठोपाठ बीड आणि लातूर जिल्ह्यांचा क्रमांक आहे शेवटच्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात अर्ज येतात त्यामुळे तांत्रिक समस्या निर्माण होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी मुदत संपण्यापूर्वीच पीक विमा उतरवण्याचं आवाहन पुणे कृषी विभागानं कलि आहे केंद्र सरकारनं ऐंशी कोटी डॉलर्सच्या कर्जासाठी आशियाई विकास बँकेसोबत करार केला आहे महाराष्ट्रातल्या कृषी सौरपंपांसाठी पन्नास कोटी डॉलर इंदूर मेट्रोसाठी एकोणीस कोटी डॉलर आणि गुजरातमधल्या कौशल्य विकास कार्यक्रमासाठीच्या अकरा कोटी डॉलरच्या कर्जाचा यात समावेश आहे या राष्ट्रीय बातम्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या ए न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील राष्ट्रीय पुन्हा एकदा स्वागत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या रविवारी सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत या मालिकेचा हा अठ्ठावीसावा भाग असणार आहे हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शन नेटवर्क वेबसाईट तसंच न्यूज ऑन एअर मोबाईल एपवर प्रसारित केला जाणार आहे भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेला उद्यापासून प्रारंभ होत आहे तीन सामन्यांच्या या मालिकेतला पहिला सामना उद्या रांची इथं दुपारी दीड वाजता सुरू होणार आहे दुसरा सामना तीन डिसेंबरला रायपूर इथं तर तिसरा सामना सहा डिसेंबरला विशाखापट्टणम इथं खेळवला जाणार आहे या मालिकेपाठोपाठ दोन्ही संघात पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे मालिकेतला पहिला सामना नऊ डिसेंबरला कटकीत होणार आहे क्रिकेट सामन्याच्या तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या तीन जणांना के लिया है। रांची पोलिसांनी अटक केली आहे रांची इथं होत असलेल्या भारत दक्षिण आफ्रिका आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट सामन्याच्या एक दिवस आधी ही कारवाई करण्यात का आली आहे पोलिसांनी या त्रिकुटाकडून बाराश सोळाशे आणि सतराशे रुपयांची त्रा तिकिटं जप्त कि आहेत झारखंड स्टेट क्रिकेट असोसिएशन आंतरराष्ट्रीय मैदानावर उद्या हा सामना होणार आहे भारताचा हॉकी संघ सुलतान अजलनशाह चषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचला आहे इपोह इथे झालेल्या उपांत्य सामन्यात भारतानं कॅनडावर विरुद्ध तीन अशा गोलफरकानं दणदणीत विजय मिळवला युगराज सिंगनं चार गोल केले दुसरा उपांत्य सामना बेल्जियम आणि न्यूझीलंड यांच्या दरम्यान होणार आहे मात्र बेल्जियम गुणतालिकेत दहा गुण मिळून अव्वलस्थानी आहे न्यूझीलंडला अंतिम फेरीत पोचायचं असेल तर त्यांना उपांत्य सामना किमान सहा गोलफरकानं जिंकावा लागणार आहे दीतवाह चक्रीवादळ बंगाल उपसागराच्या नैऋत्येकडून तामिळनाडूच्या किनाऱ्याकडे सरकत असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे येत्या चोवीस तासात हे वादळ उत्तर दिशेकडे सरकून आज मध्यरात्रीपर्यंत तामिळनाडूच्या किनारपट्टीपासून पंचवीस किलोमीटर अंतरापर्यंत येईल असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे या पार्श्वभूमीवर नागपट्टीनम आणि काराईकल बंदरावर पाच क्रमांकाचा धोक्याचा इशारा दिला गेला आहे तर चेन्नई कुडालोर कट्टुपल्ली पुदुचेरी पम्मन आणि तुतीकुडी इथं चार क्रमांकाचा इशारा दिला गेला आहे राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानंही खबरदारीच्या उपाययोजना हाती घेतल्या असून सखल भागात राहत असलेल्या लोकांना तत्काळ स्थळी जावं अशा सूचना एसएमएसद्वारे जारी केल्या आहेत दितवाह चक्रीवादळाच्या प्रभावानं पुदुचेरी आणि काराईकल किनारपट्टी लगतचा समुद्रही खवळलेल्या स्थितीत असून या क्षेत्रात जोरदार पाऊस सुरूच आहे नल्लवाडू इथं दहा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या लाटा उसळत असल्यानं किनारपट्टीची धूप होऊ लागली आहे खबरदारीचा उपाय म्हणून मच्छिमारांनी पेक्षा जास्त बोटी किनारपट्टीपासून दूर हलवल्या आहेत आणि आणखी जोरदार पावसाचा अंदाज असल्यानं सर्व विभागांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या विशेष सखोल पुनरीक्षण मोहिमे अंतर्गत आतापर्यंत अंदाजे साडेपंधरा लाखापेक्षा जास्त मतदार यादीत नाव असलेल्या पण प्रत्यक्षात मृत पावलेल्या नोंदीशी निश्चिती झाली असल्याचं भारत निवडणूक आयोगानं कळवलं आहे यासोबतच राज्यभरात साडेसात लाखांपेक्षा जास्त मतदारांना विशेष पुनरीक्षण विषयक अर्ज दिले असून त्यापैकी सहा लाख पंचेचाळीस हजार मतदारांच्या अर्जाचं डिजिटायझेशन पूर्ण झालं असल्याचंही आयोगानं कळवलं आहे या मोहिमेअंतर्गत कार्यरत असलेल्या राज्यातल्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांची सुरक्षा सुनिश्चित करावी असे निर्देश भारत निवडणूक आयोगानं पश्चिम बंगालच्या पोलीस महासंचालकांना दिले आहेत तृणमूल काँग्रेस या मोहिमेला सहकार्य करत नसल्याचा आरोपही आयोगानं केला आहे दरम्यान विशेष सखोल पुनरीक्षण मोहिमेच्या सध्याच्या बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील दुसऱ्या टप्प्यांतर्गत पन्नास कोटी त्रेचाळीस लाखांपेक्षा जास्त मतदारांना विशेष पुनरीक्षण विषयक अर्ज दिले असून त्यापैकी चाळीस कोटी अर्जांचं डिजिटायझेशन झाल्याची माहितीही निवडणूक आयोगानं दिली आहे ही, ही मोहीम पूर्ण झाल्यावर संबंधित राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या अंतिम मतदार याद्या पुढच्या वर्षी सात फेब्रुवारीला प्रकाशित केल्या जाणार आहेत रशियानं युक्रेनवर काल रात्री केलेल्या ड्रोन हल्ल्यात तीन जणांचा मृत्यू झाला असून एकोणतीस जण जखमी झाले आहेत सतत होणाऱ्या हल्ल्यांमुळे सध्या किव शहरात सहा लाख लोक विजेविना राहत असल्याचं तिथले महापौर विताली क्लिशको यांनी सांगितलं आहे तर युक्रेनचे शंभरहून अधिक ड्रोन हाणून पाडल्याचा दावा रशियानं आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा सोमवारपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर उद्या सर्वपक्षीय बैठक केवळ सव्वा तीन लाख शेतकऱ्यांनी घेतला रब्बी हंगामासाठी पीक विमा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या मन की बात मधून देशवासियांशी संवाद साधणार आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेला उद्यापासून प्रारंभ याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार